जरा इकडे या. या बैलगाडी मालकाचं आत्ताच्या गटामध्ये थोडंसं ऑब्जेक्शन आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या आणि त्यांच्या शंकेचं निरसन करून द्या. काका पाटील या, तुम्ही दोघं या. पोपट तुम्ही थांबा एक पुढे इकडं, म्हणजे खालच्या गाड्या सुटतील. कुठे गेले विकास भैया?
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 37 सुटला आणि 37 मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
विकास भैया.
इकडे आड्याल कासेगावकर पळतायत, त्याच्या पड्याल शिरवळकर पळतायत, दोघांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते शिरवळकरांची, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 37 चा निकाल, निकाल निकाल 37 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्रीनाथ बाबा प्रसन्न विशाल सेठ परकंदे शिरवळ या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर.